जत तालुक्यामध्ये जमिनीचं प्रमाण जास्त व झाडांचे प्रमाण कमी असल्याने जत शहर व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासंदर्भात विविध सामाजिक संघटना व व्यापारी असोसिएशन, मेडिकल असोसिएशन तसेच संत निरंकारी यूथ फॉर जत तसेच तालुक्यामधील सर्व विंड पॉवर कंपनीचे व्यवस्थापक, सर्व ग्रामपंचायत व तलाठी कार्यालय यांना सूचना देण्यात आल्या. सामाजिक वनीकरण विभाग जत, प्रादेशिक वनीकरण विभाग जत यांच्याकडे एकूण 1,38,302 झाडं उपलब्ध आहेत. ते जत तालुक्यामध्ये व शहरापासून जाणारा हायवेलगत सामाजिक संघटना व अधिकाऱ्यांमार्फत लावण्यात यावी. याला आपण उपक्रमापेक्षा एक चळवळ म्हणून आपण याकडे बघितलं पाहिजे. जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उन्हाळा असतो व दुष्काळी मोठ्या प्रमाणात असल्याने लोकांच्या मनामध्ये पर्यावरणविषयी जनजागृती करून महत्त्व पटवून देऊन प्रत्येकाने वृक्ष लागवड करून त्याची योग्य ती निगा राखली जावी यासाठी प्रयत्न करावे. विविध सामाजिक संघटनेनी आपापल्या परीने झाडं लावण्याची जबाबदारी घेतली. विक्रम फाउंडेशन 2000, जत व्यापारी संघटना 500, संत निरंकारी 500, स्वामी समर्थ 500, जागर फाउंडेशन 500, मेडिकल असोसिएशन 500, उमा चॅरिटेबल ट्रस्ट 500, पोलीस संघटना 5000, पत्रकार संघटनेमार्फत 100. जे विंड पॉवर कंपनी आहे त्या व्यवस्थापकाने त्यांच्याकडून JCB व कुंपण उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घेतली आहे. पर्यावरणाविषयी प्रेम व आपुलकी निर्माण व्हावी व सुखी जीवन जगता यावं म्हणून वृक्ष लागवड करणं काळाची गरज आहे, असे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांगितलं. तसेच तालुक्यात विविध ठिकाणी वृक्ष लागवड करण्याच्या मोहिमेस गती दिली जाणार असून यासाठी आवश्यक बाबींची पूर्तता जलद गतीने होण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेणं गरजेचं असल्याचं नमूद केलं. या बैठकीस उपस्थित प्रांताधिकारी श्री अजयकुमार नष्टे साहेब, संघ अपर तहसीलदार माघाडे साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी विठ्ठल जगताप साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक विभाग अमोल चिरमे व वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक प्रवीण पाटील, गटशिक्षणाधिकारी व सर्व कृषी विभागाचे अधिकारी, सर्कल तलाठी आणि जत शहरामधील पत्रकार, विविध सामाजिक संघटनेचे अध्यक्ष व सचिव उपस्थित होते.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो आणि याची परिस्थिती बदलण्यासाठी प्रांतसाहेब, त्याच्याबरोबर वन अधिकारी यांच्या समेत सगळे तलाठी, सामाजिक संघटना, सामाजिक संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली आणि ती बैठकीनंतर वन विभागाने प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः 20 हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी वृक्ष लागवड करायची आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे वृक्ष लागवड करणे, त्याचबरोबर जत नगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे वृक्ष लागवड कंपल्सरी झाले पाहिजे, अशा पद्धतीचे या मिटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले. आणि आजच दुपारी वन अधिकारी आणि प्रांतसाहेब बसून त्याचं प्लॅनिंग करतील आणि त्या पद्धतीनं या तालुक्यातलं वृक्ष लागवड या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला.